आणि म्हणून ही झाडं कुंडीमध्ये होणारी नाहीत, ही झाडं 20-20, 25-25 वर्षाची आहेत.
जीवन वाचवा, माणूस वाचवा.
एकीकडे वृक्ष लावा वृक्ष जगवा ह्या मोहिमा आपण राबवतोय आणि मग दुसरीकडे अशा पद्धतीनं झाडांवर अन्याय किंवा कत्तलच केली जाते.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
आगरी कोळी समाजाबद्दल प्रत्येक वेळी अन्याय झालेला आहे. 12.5% प्लॉट, 12.5% प्लॉट, अरे 60% प्लॉट तुम्ही खाल्ले.
या साईटवर जर एवढे झाडं आहेत तर इथे इमारत परवानगी द्यायचा काही प्रश्नच उद्भवत नाही.
चालू झाले त्यांचं काम.
अच्छा.
छोटी झाड माझी मरत चालले का, पावडर बी टाकला असेल, इंजेक्शन बी मारला असेल, काय बी काढलं असेल, आम्ही बघायला नाही ना तिथं.
मोठ्या मोठ्या इमारती बांधण्यासाठी जे काही हे सिडकोने चालवलेलं आहे हे फार चुकीचं आहे.
आम्ही हायकोर्टाचा दरवाजा खटखटवला.
नमस्कार, N4 news मध्ये आपलं स्वागत. आता आपण घणसोली गावामध्ये आहोत. घणसोली गावाच्या सेक्टर 11 मधील भूखंड क्रमांक 10A मध्ये इथे देवकादेवी सेवाभावी मंडळ परिसर आहे. अतिशय सुंदर असं देवकादेवीचं हे निसर्गरम्य वातावरणामध्ये हे मंदिर आहे. खूप जुनं असं हे मंदिर आहे आणि हा जो परिसर आहे तो अतिशय सुंदर आहे. मात्र आजूबाजूला बऱ्याच ठिकाणी लागोपाठ इथे मोठमोठ्या अगदी टोलेगंज इमारतींचं बांधकाम सुरू आहे. हा जो भूखंड आहे हा साधारण 64 गुंठ्यांचा हा भूखंड आहे आणि या भूखंडाचं जे वाटप आहे ते सिडको तर्फे करण्यात आलेलं आहे खालिया कन्स्ट्रक्शन LLP कंपनीला आणि 3,67,890 रुपये प्रति गुंठ्यानं ही जमीन जी आहे, हा भूखंड जो आहे तो खालिया कन्स्ट्रक्शनला सिडको तर्फे विकण्यात आलेला आहे. आणि यामध्ये आपण पाहतो तर हा परिसर इथे जो आहे तो मंदिर आहे इथे आणि मंदिराच्या बाजूला इथे खूप छान अशी अगदी जतन केलेली झाडं आहेत, जी झाडं जवळपास 40 वर्षांपेक्षा अधिक वर्षांपासून इथे रुजवण्यात आलेली आहेत आणि वाढवण्यात आलेली आहेत. वेगवेगळ्या प्रकारची झाडं आपल्याला इथे पाहायला मिळतील. आंबा, फणस, अगदी वेगवेगळे म्हणजे लिंबू, कारंज, अशा वेगवेगळ्या अगदी जी मोठी आणि हवेदार आणि म्हणूया फुलांची झाडं आहेत आणि त्यामुळे इथे पक्ष्यांचा मोठ्या प्रमाणात इथे वास असतो. हा जो सगळा परिसर आहे 64 गुंठ्यांच्या अंतर्गतच येतोय, ज्यामध्ये हे मंदिर येतंय आणि ही जी सगळी म्हणूया देवराई म्हणू शकतो आपण याला, तर ही देवराई सुद्धा याच भूखंडाच्या अंतर्गत येते. देवस्थानाकरिता 12.5% योजनेअंतर्गत आणि सामाजिक कार्यासाठी 3.75% अंतर्गत या उपक्रमाकरता आपण राखीव असून हे वाटप केलेला भूखंड जो आहे तो त्यामध्येच हा भाग येतोय. त्यामुळे इथले जे ग्रामस्थ आहेत ते अतिशय नाराज झालेले आहेत, कारण इथे पाहू शकतो की इथली जी झाडं आहेत जुनी ती सुद्धा मोठ्या प्रमाणात सुकलेल्या अवस्थेत पाहायला मिळतात. पहिल्यांदा आपण ह्या नक्की प्रकरण काय आहे, याबाबत ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आणि जसजसं आपण पुढे जाऊ तसं हे प्रकरण नक्की कसं आहे आणि कशा पद्धतीनं सिडको तर्फे इथे मोठ्या प्रमाणात अन्याय केला जातो याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर या सगळ्या प्रकरणाबाबत आपण संवाद साधणार आहोत इथल्या सगळ्या ग्रामस्थांशी. सुरुवातीला आपण देवकादेवी सेवाभावी मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष आहेत भारत फुलचंद पाटील, ज्यांच्या आजोबांनी वडिलांनी हे मंदिर स्थापन केलेलं आहे आणि जतन केलेलं आहे. ही परंपरा सगळे हे लोक पुढे नेत आहेत, तर त्यांच्याशी आपण याबाबत संवाद साधणार आहोत.
आता हे आजोबांनी देऊळ स्थापन केलं आमच्या, आता तीच पिढी बाबांनी स्थापन चालू केली, आता आम्ही कमिटीवाला चालू करतो, सांभाळतो.
हा.
आता इथं कमसे कम नाही तरी मॅडम 300 ते 350 झाडात, त्यात फलांची बी आहेत, फुलांची बी आहेत, आयुर्वेदिक बी आहेत, पिंपळाचं बी आहे, वडाचं बी आहे, टोटल झाडात. इथं पक्षी प्राणी सर्व येतात. हे घरटं आहे म्हणजे झाडं नाही, ही मुलं आहेत आमची. तर त्याच्यासाठी आता आम्हाला सिडकोने एक टाइम 12 तारखेला असं वाटतंय, 12 तारखेला मला 11 वाजता फोन आला का इथं अतिक्रमण चालू आहे. तर कसं काय अतिक्रमण चालू आहे, मला आपल्याला तर नोटीस बिटीस कमिटीला काय आली नाही ना बरं. मी इथं आलो 11 वाजता, मला फोन आला इथून, इथं मी आलो तसाच. मी पोलिसांची थोडं हे केलं, मला नोटीस नाही काय नाही, तुम्ही डायरेक्ट बरं माझं कंपाऊंड मारायला घेतलंय, गेट बंद केला, तिथं तुळस मोडली, देवीची वटी मोडली, छपरा मोडला, बरंचसं नुकसान केलं मंदिराचं, ते रस्ता बंद केला.
अच्छा.
तर बरं आता हे झाडांचं काय करणार तुम्ही, मी त्यांना बोललो, ते आम्ही बघू बोलतो. बरं ठाकूरचं म्हणणं आमचं काय बरं होतं, तुम्ही आतमध्ये नाही यायचं, नाही तर तुमच्या डायरेक्ट बोलतो गुन्हा दाखल होईल.
अच्छा.
ही बाउंड्री नाही तुमच्या मंदिराचा रस्ता. उद्याला साहेब बघा इथं 2000 ते 3000 लोक भाविकाला येतात, हे भंडारा बघू शकतो, माझा भंडाराचा बी इथं बॅनर आहे. उद्याला कमी जास्ती झालं याची जिम्मेदारी कोण घेईल? उद्या काय आग लागली, कुठलं बी कारण झालं, इथं अँब्युलन्स तरी येईल का 3 मीटर रस्त्याने?
बरोबर.
तर काय बोलले नाही ते मला, नाही नाही बोलतो, तू बोलतो हे करतो, उद्धट करतो, त्याला बाहेर काढा. मला बाहेर काढला त्यावेळी मी बांधायला लागलो तर त्यावेळी डायरेक्ट मला जीपमध्ये टाकून आतमध्ये कशाबद्दल टाकता, म्हणजे आईच्यासाठी देवीसाठी बांधतोय म्हणून मला आतमध्ये टाकताय, मग तुम्ही नोटीस तर दिला. आता कुठला बी कायदा असला तरी नोटीस देतातच ना मंदिरासाठी.
पण तुम्हाला कुठल्याही प्रकारची याबाबत नोटीस देण्यात आली नाही.
काय नोटीस? माझे उत्तर त्यांना धात, माझे लेटर सर्वांना गेलेत.
अच्छा.
मुख्यमंत्र्यापासून तर आयुक्तापर्यंत लेटर केले, सर्वांना लेटर टोटल केले, पण त्यांचा लेटर नाही मला एक आला. आम्ही इथं कारवाई करायला येणार आहोत, तुमचं काय असेल ते तुम्ही काढून घ्या, असं मला कुठलाच लेटर नाही आलं.
अच्छा, आणि मग ज्यावेळेस तुम्ही इथे आला तेव्हा तुम्हाला पोलिसांनी पण ताब्यात घेतलं होतं?
डायरेक्ट काढून घेतलं. मी काम बंद केलं, बंद ठेवा, मी वरिष्ठांशी बोलते बरं.
बर. हा.
नाही नाही तू काय नको बोलतो करू, चल गाडीत बस बोलतो. डायरेक्ट धरला पाडवला, गाडीत बसवलं.
अच्छा, मग त्यानंतर
म्हणजे मला आतमध्ये बी ते जाऊन देत नव्हते. डायरेक्ट बाउंड्री मारायला घेतलेली त्यांनी, हेच हिशोबाने चाललेले ते. बाउंड्री मारलीच, मी भांडणं केली थोडीशी, बरं बंद ठेवा काम बरं, मी माझ्या अधिकाऱ्यांशी बोलते बरं काय आहे ते, मला नोटीस नाही काय नाही, तुम्ही डायरेक्ट ऍक्शन मध्ये आले बोललो.
हा.
नाही नाही तू गाडीत बस चल बोलतो चल. माझ्याबरोबर रमेश पाटीलला बी उचलला, एक दत्ताला बी उचलला, ते बी माझ्या बरोबर होते.
म्हणजे तसं पाहायला गेलं तर इथे अगदी ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात इथे टोलेजंग ज्या इमारत उभ्या राहत आहेत आणि आता इथे एवढी झाडं आहेत म्हटल्यानंतर इथे आजूबाजूला पण मोठ्या प्रमाणात झाडं असतील, म्हणजे कुठल्याही हरित पट्ट्याचं नियोजन इथे केलेलं दिसत नाहीये. एकीकडे आपण वृक्ष लावा वृक्ष जगवा ह्या मोहिमा आपण राबवतोय आणि मग दुसरीकडे अशा पद्धतीनं झाडांवर अन्याय किंवा कत्तलच केली जाते, तर यावर काय म्हणणं आहे?
मर्डर आहे, बरोबर आहे. आता त्या
कारण आता पाहतो इथे ही झाडं सुद्धा फार पिवळी पडलेली आहेत.
ठेवलं त्यांना पाणी नाही, काही झाडं तर मरत चाललेत माझी. त्यांना झाडांशी नाही मतलब, त्यांना पैशाशी मतलब आहे. यात सिडको अधिकारी, पालिका असेल, सर्व आहे, बिल्डर पैसे देत आहे ते काम करतात. ते झाडं जगवा का काय करा, ते उद्याला झाडांशी आम्हाला मतलब नाही, ते हरी होय का पिली होय, आम्हाला त्यांचे नोटांशी मतलब आहे. हरे हरा नोटीस आहे बस, त्यांचं तेच म्हणणं.
जसं आता इथे मंदिरावर तसंही कुठल्या प्रकारची कारवाई करू शकत नाही म्हणून त्यांनी ही एवढीशी जागा ही सोडून दिलेली आहे. मात्र आजूबाजूला सगळीकडे त्यांनी पत्रे मारलेले आहेत. आता पत्रे मारल्यानंतर इथे निश्चितच भूखंड विकला गेला आहे, तर मग इथे सुद्धा अशा पद्धतीने झाडं कत्तल करून तिथे भूखंड बांधला जाईल आणि इमारत बांधली जाईल, मग त्याविषयी काय?
100% त्यात बी प्लॅनिंग झाले, चालू बी केले, ते चालू झाले त्यांचं काम.
अच्छा,
छोटी झाडं माझी मरत चालले का पावडर बी टाकला असेल, इंजेक्शन बी मारला असेल, काय बी काढलं असेल, आम्ही बघायला नाही ना तिथं. आता काही तिथे थोड्या गॅपी होत्या, थोड्या मला दिसायच्या, आता ते बी बंद केले त्यावेळी, म्हणजे आतमध्ये मी बिलकुल बघू शकत नाही अशी गोष्ट झाली.
बर. हा.
झाली त्यांचं कत्तलखाना चालू झालं, त्यांचं झाडांना माझ्या मारायला पूर्ण प्रयत्न केलाय, कारण हे मोठी झाडात मला हे दिसतात डोळ्यासमोर, छोट्या झाडांचा त्यावेळी गेम मोजायला चालू केले.
अच्छा, आणि ह्या सगळे फळांची वगैरे झाडं आहेत, त्याला फळं पण धरायची.
एक फळं तर फणस आलेत, केले आलेत, आंबे आले, सर्व झाडांना माझे फळं लागलेले.
अच्छा, पण मग याबाबत पण म्हणजे असं ठोस तुमच्याकडे कागदोपत्री पुरावे आहेत का?
हा येस 100% मॅडम, हे काय सर्व आहेत माझ्याकडे. हीच फाईल घेऊन आलतो ना मी, ते कारवाई करायला आलतो, सर्व फाईल माझ्याकडे.
हा.
पण त्यावेळी फाईलला माझ्या हातूत नाही लावला, आम्हाला फायलेशी नाही मतलब, चाल तू बोलतो डायरेक्ट.
म्हणजे देवस्थान करिता, सामाजिक उपक्रमांकरिता सुद्धा भूखंड राखीव ठेवला जातो, त्यासाठी सुद्धा कुठली धडपड केली गेली होती का? कारण अगदी तुम्ही म्हणता तुमच्या आजोबापासून हा सगळा भूखंडासाठी आणि ह्या मंदिरासाठी काम केलं जात आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
आजोबांनी साबणला सर्व आहे ना मॅडम आपल्याकडे, टॅक्स पावतीपासून सर्व टोटल पेपर माझ्याकडे आहेत. टॅक्स पावती असेल, रजिस्टर असेल, तीच मागणी केली ना.
अच्छा.
इथं भाविक हजारो भाविक येतात, 4 ते 5 हजार भाविक येतात, त्यांचं काय व्हायचं?
हा. हा.
उद्याला देवीचं काहीच नाही दिसणार, उद्या प्रोग्राम कुठं करायचं?
मोठ्या संख्येनं नागरिक इथे भाविक मोठ्या संख्येने येत असतात. जसं नवरात्र उत्सव असेल यासाठी किंवा इतर जे उत्सव असतात त्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात भाविक पण येत असतात. आणि मुळातच अशा पद्धतीनं झाडांची कत्तल करणं हा गुन्हा मानला जातो. मग समजा आता ही झाडं म्हणजे तुटणारच आहे तुम्ही म्हणताय, तर मग त्याच्यावर कारवाई तुम्ही कशा पद्धतीनं करणार, काय करणार?
याच्या पुढे मी आता हात जोडून दमलो. आता आम्ही कमिटी ना आम्ही न ग्रामस्थ न सर्व भक्त आम्ही हायकोर्टाचा दरवाजा खटखटवणार त्या तयारीमध्ये आहोत.
अच्छा.
नाही आम्ही जे तिथे तिथे प्रोजेक्ट चालू आहेत ते मला समजलेत आम्हाला कमिटीला का ते गैर चालू आहेत, तिथे बी मी दावा टाकणार आहोत. त्याच्यासाठी माझे वकील बी तयार, संजय पाटील असो विकास पाटील ते तयारीत आहेत.
अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की आजूबाजूला जे गामी बिल्डर्स आहेत आणि इतर बिल्डर्स आहेत त्यांची
सर्व बिल्डर तिथे बी चौकशी आम्ही करणार ना, आमच्या हाताला पुरावा लागलेला आहे, याच्यावर सर्व मी दावा टाकणार आहोत 100%.
अच्छा. हा. अच्छा.
आता माझं जर झाडांचं जर हे असं करायला लागल्यास, कत्तल करायला लागल्यास, म्हणजे जीव घेतात ते मुलांचं तसे, म्हणजे बोलतात ना माणसाला पाणी प्यायला पाहिजे, माझे झाडांना पाणी बंद केले हवी म्हणजे कत्तल केले, तसं आता हे करायला चालू केले तर मग यांच्यावर बी आता ऍक्शन मोड मध्ये राहणार आहोत.
हा.
मग जीव गेला तरी चालेल कमिटीचा ना भारत पाटीलचा, पूर्ण तयारीने राहणार आहोत मी आता यांच्याशी. हात जोडले पाय जोडले बस झालं, आता पाणी डोक्याच्या वरती चाललंय माझे, आता यांच्या ऍक्शन मोड मध्ये राहणार आहोत.
याबाबत सुद्धा अशी जेव्हा प्रकरणं घडतात तेव्हा जेव्हा ग्रामस्थ उठाव करतात तर तेव्हा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात तिथनं धमक्या येतात किंवा मग काही गैरप्रकार केले जातात, तर त्याविषयी सुद्धा काय सांगाल तुम्ही?
धमक्या म्हणजे गोल्या घाला भारत पाटीलला, भारत पाटील घाबरणार हे नाही, चॅलेंज देते कोणी बी असो तो. आमच्या कमिटीला बी गोल्या घाला म्हणा मला, आम्ही घाबरणार नाही, घाबरलो असतो तर इथं राहिलो नसतो, घरी बसलो असतो. तसं दीपा पाटील त्याला आंदोलनाला रस्त्यावर उतारलो दाखव, तसं देवका देवीच्याला बी रस्त्यावर उतरणार आहोत. आम्ही उतरलो तर सिडकोचा आहे ना एक वीट ठेवणार नाही ऑफिसची, त्यांना रस्त्यावर बसायला लावून, जर आम्हाला बघताना हे रस्त्यावर आणतात तर
तुम्ही आता जसं म्हणताय की आम्ही आंदोलन करण्याच्या भूमिकेत आहोत, हायकोर्टामध्ये तुम्ही याचिका दाखल करणार आहेत, तर हा याबाबत
100% टोटल सर्व टोटल माझ्या प्रातिश आहेत, ग्रामस्थ असो, माझे मंडळाचे असो, कमिटी असो की देवीचे भक्त असो, ते पूर्ण मला सांगतात भारत पाटील आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. महिला असतील, जेंट्स असतील, लहान मुलं असतील, पूर्ण मला ताकदीने पाठीमागं माझ्या पूर्णात, म्हणून मला ताकद वाढलेली आहे, म्हणून मी बोलतोय ना, माझ्या गोल्या घातला तरी मी घाबरणार नाही बस.
सगळ्या तुम्ही या गावकऱ्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
हे सर्व माझ्या पाठीशी आहेत. त्यांनी सांगितले आम्ही तुझ्या टोटल पाठीशी खांद्याला खांदा लावून तू लढायला तयार राहा, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, काय बी होत हाटाचं नाही. हे कत्तल चालू आहे, हे बंद करायला लागेल इथं, हे हरिपट्टा इथं एवढा बरबाद करायला घेतले हवी नवी मुंबईत, मग तुम्ही सांगता कशाला दुसऱ्यांना की झाडं लावा, बंद कराय धंदा, म्हणजे आम्ही झाडं लावायची ना तुम्ही कत्तल करा, हेच गोष्टी चालू आहेत ना, बंद कराय धंदा, झाडं लावा. आपल्याला एक झाड तोडायला किती परमिशन घ्यायला लागते, भरपूर परमिशन. आता हे 350 झाडांचं काय करणार ते, म्हणजे कत्तलच करत आहे ना, हेच प्रयत्न चालू आहे ना. छाटाचं उचलाचं फेकून द्यायचं, पोलीस असो त्यांना तेच पैशाशी मतलब आहे.
या हरिपट्ट्याचं करायचं काय? तुम्ही जबाब देणार, कोण देणार नाही देणार, 350 झाडांचं करणार का? असं सिडकोला मी नाही विचारलं, ते आमचं आम्ही बघू. असं म्हणजे तुम्ही बरबादी करायला निघाले ना, पैशाशी मतलब आहे तुम्हाला. म्हणजे एवढं चांगलं वातावरण, चांगलं शुद्ध हवा,
त्यांनी म्हणजे आता काही ठिकाणी जेव्हा आपण अशा पद्धतीने कामं करतो तर तिथली झाडं काढून दुसरीकडे रोपण केलं जातं.
असं होऊ शकत नाही. मी चॅलेंज देऊन सांगतो, एक झाड माझं जगून दाखवा. 40 वर्षाचं, 40 ते 45 वर्षाचं झाड आहे. ते सांगतात आम्ही छाटू उचलून न टाकून, एक जगून दाखव, एक झाड जगून दाखव.
कारण आताच आपण परिस्थिती पाहिली तर पिवळी झाली.
आता हे झाड आहे, हे 25-30 वर्षाचं झाड आहे, हे मुलातून काढून जगून दाखवल का सिडको? जगणार आहे? नाही जगणार, 100%. आहे ते छाटायचं, नाल्यात फेकून द्यायचं.
म्हणजे हे फक्त खोटी आश्वासन आहे.
आम्हाला याची वृक्षाशी काही नाही मतलब, आम्हाला पैशाशी मतलब आहे. आहे ते आहे त्यांचं म्हणणं.
मुळात जर आपण पाहायला गेलं ना तर इथले जे स्थानिक आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, वेळोवेळी आपण वेगवेगळे हे मुद्दे आपण समोर आणतोच आहे, अतिक्रमणाचे असो किंवा मग फसवणुकीचे असो आणि अशा पद्धतीनं ही अशी कारवाई करणं असो, कुठल्याही प्रकारचे म्हणजे इथले जे गाववाले आहेत, जे स्थानिक लोक आहेत, त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहे हे आपण पाहतोय आणि यासाठी जागरूक होणं फार गरजेचं आहे. आपल्यासोबत आता दुसरे एक सदस्य आहेत दत्ता सरवदे, तर ते सुद्धा आपल्या समोर आपलं मत मांडणार आहेत, तर ते काय म्हणतात पाहूया आपण.
प्रथमतः श्री देवकादेवी सेवाभावी मंडळ घणसोली, सेक्टर 11, प्लॉट नंबर 10 आहे. प्रथमतः मी बोलत आहे की आपल्याला लहानपणापासूनच शाळेत शिकवलं जातं, झाडे लावा झाडे जगवा, हे लहानपणापासून शिकवलं जातं. शिकवण्याचा हेतू काय की पर्यावरण निसर्ग हा वाचावा. हा निसर्ग वाचण्यासाठी आपल्याला लहानपणी जे शिकवलं ते मोठे झाल्यावर वृक्ष तोडण्यासाठी शिकवलं जावं का? आज आपण इथं बघत आहोत की काही अंतरावर आपलं फॉरेस्ट ऑफिस सुद्धा इथं आहे. फॉरेस्ट ऑफिस इथं असताना देखील कुठलीही कारवाई इथं होत नाही. का होत नाही? तर ते काय बोलतात की नाही, आम्ही फक्त खार झोन बघतो. अरे म्हणजे यातही तुम्हाला वाटून दिलेलं आहे. तुम्ही फॉरेस्टचे काम करता, फॉरेस्टचे कपडे घालून फिरता, फॉरेस्टच्या गाड्या घेऊन फिरता आणि तुम्ही बोलता हे आमचं काम नाही, आणि तुमच्या समोर वृक्षतोड होते. आज तुम्ही बघायला गेलात तर ती वृक्षतोड झालेली आहे. एकदा जर नाशिकला तपोवनात आज साधू संतांना राहण्याची सोय कुठं असते? साधू संतांना वृक्षांची आवड, जंगलात त्यांना जी आवड निर्माण होते, पशु प्राण्यांबद्दल जी आवड असते, साधू संतांना ती आवड असते. आणि नाशिकच्या तपोवनात तुम्ही झाडे तोडून तिथे नंतर प्लॉटच करणार ना. आणि ही जर आता एवढी मोठी झालेली वृक्ष आज तुम्ही बघू शकता, पूर्णपणे अर्धी अर्धी झाडं सुकलेली आहेत. म्हणजे यामध्ये केमिकल टाकून तुम्ही काहीतरी केलेलं आहे. पत्र्याच्या गॅपी बुजवून तुम्ही आतमध्ये बाउन्सर ठेवलेले आहेत. का बाउन्सर ठेवलेले आहेत? पत्र्याच्या गॅपी बुजवल्या. आज इथं येणारा नागरिक अतिशय रम्य म्हणून बसायचा. घरात कुठलं संकट आलं, काही आलं, माणसाला इथं निसर्गरम्य वातावरणात मन शांती.
इथं आज उंच उंच इमारतीमध्ये एकही ठिकाण असं वाचलेलं नाहीये. चारी बाजूनी उंच टोलेजंग इमारती, त्यामध्ये वाचलेला हा हरित पट्टा आज जर तुम्ही नाहीसा केला तर याला सिडको आणि आहे प्रशासन जबाबदार राहील. तर हमारा मंदिर खतरे में, म्हणून माझी गावाला कळकळीची विनंती आहे, समस्त ग्रामस्थांना, आगरी कोळी समाजाला, पूर्ण ग्रामस्थाला माझी कळकळीची जीवापासून विनंती आहे, प्राण दिला तरी चालेल, पण या देवका देवीसाठी आपण सर्वांनी इथे एकत्र येऊन हा लढा स्वाभिमानाचा हक्काचा लढा आहे. आगरी कोळी समाजाबद्दल प्रत्येक वेळी अन्याय झालेला आहे. 12.5% प्लॉट, 12.5% प्लॉट, अरे 60% प्लॉट तुम्ही खाल्ले, कुठे गेले? हा सवाल कोण करणार? हा सवाल करणारा नेताही उरलेला नाही. नेता उरला तरी काय होणार नाही.
तुमच्या इथले स्थानिक जे नेते मंडळी आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल, जे काही तुमच्याच समाजाचे आहेत, तर मग त्यांच्याकडे काय तुमची मागणी असेल किंवा त्यांच्याकडनं तुमचं काय हे आहे?
नेत्यांना आमची एवढीच मागणी आहे, जे प्लॉट आहेत ते घोषित करा आणि तुम्ही जे मंदिरासाठी प्लॉट ठेवलेत ना ते प्लॉट द्या ना. कशाला गिळता? गिळून काय होणार नाही. फक्त तुम्ही कमवाल आणि एक दिवस हॉस्पिटलमध्ये बसाल आणि त्याच लाकडात तुम्हाला जाळावं लागेल. हो, ही सुकलेली झाडं तुम्ही जी मारील ना त्याच लाकडात तुम्हाला जाळायची.
15 मंदिरांना सिडकोनी नाममात्र 1 रुपयामध्ये ती जागा दिली, कारण शासनाची ती तरतूद आहे.
जागा दिलेली.
ज्या टायमाला आम्ही समजा इथं त्यांना अडवायला आलो त्या माणसांना, तर आम्हाला उचलून कॉलर धरून गाडीमध्ये बसवले.
गामी बिल्डर आणि आजूबाजूच्या या परिसरामध्ये कामं चाललेली आहेत, ते सुद्धा जे कन्स्ट्रक्शन आहेत, बिल्डर्स आहेत, तर त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात इथे अनधिकृतपणे जो काही इथे सगळ्या मोठमोठ्या इमारती बांधण्याचा धंदा व्यवसाय सुरू केलेला आहे, तर त्याच्या विरोधात हायकोर्टात याचिका दाखल करण्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी
सिडकोनी प्लॉट विकला ही सर्वात मोठी चूक. दुसरी चूक ही महानगरपालिकेच्या टाउन प्लॅनिंग अधिकारी जे आहेत त्यांची, कारण इमारत परवानगी द्यायचं काम त्यांचं असतं आणि त्यांनी साईटवर येऊन पाहायला पाहिजे होतं ना की या साईटवर जर एवढे झाडं आहेत तर इथे इमारत परवानगी द्यायचा काही प्रश्नच उद्भवत नाही.
या ठिकाणी हायस्कूलची मुलं आजूबाजूची येतात, चांगल्या तऱ्हेने अभ्यास करतात, झाडाखाली बसतात आणि निघून जातात. कॉलेजची मुलं येतात, अभ्यास करतात, घरी जातात. काही MPSC मुलं सुद्धा येथे बसतात. आजूबाजूच्या आरोलीपासून ते पार चार चार मला मुलं इथे भजनासाठी, हार्मोनियम शिकण्यासाठी येतात.